नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे. आज आपण एक सुंदर असं स्थळ ज्याला ध्यानभूमी म्हणतो, महाध्यानभूमी म्हणून त्यांना ओळखल्या जातं, हे Telangana राज्याच्या आदिलाबाद जिल्ह्यातील सुंकडी इथे आहे. तर मित्रांनो, ध्यान म्हणजे काय? ध्यान किंवा मेडिटेशन. ध्यान हा एक मानसिक व्यायाम आहे ज्यामध्ये विश्रांती, एकाग्रता आणि जागरूकता यांचा समावेश होतो. ज्याप्रमाणे शारीरिक व्यायाम हा आपल्या शरीराच्या हालचालीसाठी कार्य करते, अगदी त्याचप्रमाणे ध्यान हा माणसाच्या मेंदूचा व्यायाम करतो. मित्रांनो, जैन बौद्ध धर्माचा पहिला उद्गाता बोधिधम्मा याने सहाव्या शतकात चीनमध्ये जैन विकसित केला. विमलकीर्ती या ग्रंथाचा जैन विचारावर मोठा प्रभाव आहे. जैन हा शब्द ध्यान या शब्दावरून पुढे आला आहे. अर्थात जैन म्हणजेच ध्यान म्हणल्यासारखं. बौद्धाने ध्यान साधनेची रहस्य महाकाश्यप या आपल्या शिष्याला शिकवली. महाकाश्यपाने त्यांचा उपदेश आनंद या शिष्याला केला. या परंपरेतील बोधिधम्म हा शेवटचा म्हणजे अठ्ठावीसवा आचार्य होय. चीन व जपान या देशात बौद्ध धम्माने झेनचा प्रसार केला. बोधिधम्माच्या गुरुने नाव प्रज्ञा तर होतेच आणि म्हणून झेन या मोनिस्ट्रीला भारतामध्ये बोधिधम्मा हे पण बौद्ध भिक्षू आहेत, यांनी आदिलाबाद जिल्ह्यातील हे मोठं कार्य केलेलं आहे आणि हे कार्यरत आहे. झेन हा महायान बौद्ध पंथाचा एक उपपंथ आहे. हा चीन आणि जपान देशातील प्रचलित बौद्ध संप्रदाय आहे. इसवी सनाच्या सहाव्या शतकात चीनमध्ये त्याचा उदय झाला. भंते बोधिधम्मा यांनी या ठिकाणी सुंदर अशा भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, माता रमाई इत्यादी महापुरुषांच्या सुंदर अशा मूर्त्या बनवून त्या स्थळी उभ्या केलेल्या आहेत. अनेक पर्यटक लोक येतात, बौद्ध अनुयायी येतात, वारंवार इथे येऊन बौद्ध दर्शन घेत इथे होत असलेल्या शिबिरमध्ये सहभागी होतात. एवढेच नसून भंते बोधिधम्मा यांनी इथे गरीब घरच्या मुलांना हॉस्टेलची सुद्धा सुविधा करून त्यांना शिक्षण देण्याचं काम करीत आहेत. या ठिकाणी मुला मुलींना कुंगफू कराटेचे शिक्षण देत देण्यात येत आहेत. मित्रांनो, जैन हे पारंपरिकपणे एक योग्य संज्ञा आहे, कारण ते सहसा एका विशिष्ट बौद्ध संप्रदायाचे वर्णन करते. अलीकडच्या काळात शांत आणि शांत असलेल्या जागतिक दृष्टिकोनावर किंवा वृत्तीवर चर्चा करताना लोअर केस झेन वापरला जातो.
जैन मोनिस्ट्रीचे हे ध्यानकेंद्र Telangana च्या आदिलाबाद जिल्ह्यामध्ये दोन हजार दहामध्ये याची स्थापना झालेली आहे. या ठिकाणी बरेचसे मेडिटेशन सेंटर अर्थात ध्यान केंद्र निर्माण केलेले आहेत. त्या ठिकाणी बौद्ध उपासक उपासिका, बौद्ध अनुयायी दर पौर्णिमेला, रविवारी व इतर इतर दिवशी अनेक कार्यक्रम राबवले जातात. या या ठिकाणी भंते जैन मा मास्टर हे बौद्ध उपासक उपासिकांना बौद्धाचा धम्मोपदेश देत असतात. ध्यान शिबिर राबवले जातात, श्रामणेर शिबिर राबवले जातात. म बौद्ध मुलांना चिवर वगैरे देऊन त्यांना बौद्धांचे अनुयायी बनून धम्मदेशना त्यांना शिकवले जातात. अशा प्रकारे इथे अनेक अनेक कार्यक्रम राबले जातात. भंते बोधिधम्मा हे
सर्वांचं मंगल हो, कल्याण हो. बुद्ध धम्म संघ सर्व तुम्हाला मार्फत करो, तुम्ही भयमुक्त रहो, तुमचं चिंतामुक्त जीवनयापन करा, आपले सर्व सुख शांती समाधानाने राहो. आणि आपण सर्व मिळून बाबासाहेब आंबेडकरांनी आणि बुद्धांनी सांगितल्या मार्गावर चालून निर्वाण महासुखास प्राप्त करूया, बुद्धाच्या ह्या सुखास प्राप्त करूया आणि सर्व मिळून प्रबुद्ध भारत निर्मिती करण्याचा प्रयत्न करूया.
याच परिसरामध्ये महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची एक सुंदर अशी मूर्ती, बऱ्याचशा मूर्त्या आहेत, पण भंते बोधिधम्मा यांनी ही मूर्ती विशेषतः या गार्डनमध्ये लावलेली आहे. पर्यटक बऱ्याचशा दुरून येतात. या पर्यटक स्थळाच्या बाजूला जवळपास एक तीस चाळीस किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र आहे. हे महाराष्ट्राच्या सीमेवर आहे, Telanganaमध्येच आहे. भंते बोधिधम्मा यांनी त्यांच्या कल्पनेतून अशा तयार केलेल्या बाहेरून आलेल्या हे मूर्त्या सर्व त्यांनी अशा प्रकारे त्यांनी सुंदर अशा स्थापना केलेली आहे. बौद्ध उपासक उपासिका इथे येत असतात. या परिसरातील बौद्ध अनुयायी या ठिकाणी येत असतात. पौर्णिमेला, अष्टमीला या ठिकाणी येऊन त्यांनी बौद्ध वंदना वगैरे घेत असतात. आणि बाहेरून सुद्धा महाराष्ट्राच्या या ठिकाणी हमेशा येणारे कर्नाटका, तमिळनाडू, महाराष्ट्र, इतर इतर राष्ट्रामधून या ठिकाणी येत असतात. भंतेजीचे ते शिष्य आहेत, अनुयायी आहेत. हे प्रार्थनेचं स्थळ आहे, वंदनेचं स्थळ आहे. बाहेर एखादी प्रोग्राम वगैरे ठेवला तर हे बुद्धमूर्ती स्थापन केलेली आहे. या परिसरामध्ये अनेक सर्व महात्म्या हुतात्म्याच्या मूर्त्या पण स्थापित केलेल्या आहेत. आता आपण महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यातून आलेल्या एका उपासिकाशी आपण बोलत आहोत.
इथे आल्यावर खूपच छान वाटत आहे आणि आठ दिवसापासून आमच्या विशाखा महिला मंडळाच्या अध्यक्ष आहे मंतर काकू, त्यांनी आम्हाला न- सूचना दिली होती की आपल्याला किनवट जिल्ह्यामध्ये ज्ञानभूमी या ठिकाणी जायचं आहे.
पाहूया काय म्हणतात त्यांनी. आदिलाबाद जिल्ह्यामध्ये
आ, हे आदिलाबाद जिल्ह्यामध्ये येते.
आणि तिथे खूप सुंदर असं बुद्धविहार आहे, पाहण्यालायक आहे. आणि हा परिसर एक तर पाहण्याचा म्हणजे इकडे न येण्याचा मार्ग होता आमचावाला, पण आता आल्यावर आम्हाला खूपच छान वाटत. यवतमाळवरून विशाखा बुद्ध विहार अंबिकानगर इथून मी आले.
कोण कोण आलं तुम्ही?
आमच्या महिला मंडळातले सर्व सदस्य आले आहेत.
जय भीम.
जय भीम.
बुद्धे साहेब, तुम्ही इथे आलात आणि बऱ्याचशा दिवसापासून तुम्ही इथे येत आहात म्हणून सांगितलात.
जय भीम. हो.
इथं इथे जे कार्यक्रम होतात किंवा धम्माचा प्रचार प्रसार होत राहतो, ते कसं आहे आणि काय वाटते तुम्हाला?
हे आदिलाबाद जिल्ह्यामध्ये तामसी मंडल या ठिकाणी ही ध्यानभूमी आहे, सुंकडी या गावामध्ये. तर खरोखरच हे कार्य भंते बोधिधम्मा, शाखू बोधिधम्मा यांनी दोन हजार दहामध्ये उभा केलेला आहे. दरवर्षी कोणता ना कोणता कार्यक्रम या ठिकाणी भव्य दिव्य प्रमाणामध्ये होतो. कमतरता एवढीच आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये लोक जास्त येत नाही. तर याचं कारण असं नाही, परंतु जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्वप्न होतं की भारत मी बुद्धमय करेन, तर भंते बोधिधम्मा यांचा जो प्रयास आहे खूप छान आहे. दरवर्षी आम्ही पण येतो, काही ना काहीतरी आपण आपले इथं जे गरजू वस्तू आहे ते आपण भेट देतो या ठिकाणी. तर प्रत्येकाने आमचं एवढंच सांगणं आहे की ज्याप्रमाणे आपण देतो तसंच प्रत्येकाने जितके आमचे धर्मबांधव हे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी या कार्यक्रमासाठी म्हणा, या कार्याला म्हणा सहभागी होऊन बोधिधम्मा भंतेजी या ध्यानभूमीला जास्तीत जास्त प्रमाणे यशस्वी बनवावं हीच माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद. नमो बुद्धाय.
जय भीम.
तर मित्रांनो, हे आहे महाध्यानभूमी केंद्र आदिलाबाद जिल्ह्यामध्ये एक सुंकडी म्हणून गाव आहे, तामसी मंडल, ज्या गा मंडलच्या बाजूला जांभळी म्हणून एक गाव आहे. सुंदर प्रदेश आहे. आजूबाजूला एकदम आपण आतापर्यंत पाहिलात की ते किती सुंदर रमणीय दृश्य आहे. या ठिकाणी भंते बोधिधम्मा जैन मॉनेस्ट्री जपानद्वारे त्यांनी ते स्थापन केलेले आहे. या ध्यान मंदिराची किंवा बौद्ध विहाराची स्थापना दोन हजार दहामध्ये झालेली आहे. हे विहार फक्त Telangana या इथेच या एवढ्याच लोकांसाठी नसून संपूर्ण भारतामधले वेगवेगळ्या राज्यातले अनेक अनेक लोक येतात, अनेक अनेक विद्वान लोक येतात, चांगले छान छान कमिशनर, मोठ्या मोठ्या पदावर असणारे लोक येतात. ते फक्त या ठिकाणी ध्यान साधना करण्यासाठी येतात. इथे जे धम्मगुरू आहेत, ज्यांचं नाव बोधिधम्मा आहे, हे एकदम प्रसिद्ध व्यक्ती आहेत. त्यांना ध्यान साधनेवर भरपूर ज्ञान आहे आणि त्यांच्याकडे येऊन ते प्रशिक्षण घेतात. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलंच पाहिजे. सर्व बौद्ध अनुयायांना कळलं पाहिजे की हे ठिकाण जे आहे महाध्यानभूमी, आदिलाबादपासून पश्चिमेस सुमारे बारा किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र रोड जे आहे आदिलाबाद ते किनवट, माहूर, उनकेश्वर या मार्गावर आहे. आपण या सर्वांना कळवा. इथेच थांबतो मित्रांनो. कॅमेरामॅन माधव बुद्धेसह मी कुमार सोनकांबळे. नमो बुद्धाय. जय भीम.